मी आलोय सध्या तात्या कोंडभैरे यांच्या शेतात आणि समोरच्या बाजूला खड्डे काढायचं काम चालू आहे. तिकडं मशीननं खड्डे काढायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी इकडे पाठीमागे नारळाची लागवड चालू आहे आणि खड्डे काढणारी जी मंडळी आहेत ते नागणेवाडीवरचे आहेत, किरण भोसले आणि दुसरं नाव हा आशिष कर्णेकर. बर, तर हे दोघं मंडळी आहेत आणि त्याच्यावर तिसरा एक जोडीदार आहे. तर मशीनच्या सहाय्याने आपण खड्डे काढतोय आणि इथे पाठीमागच्या बाजूला जे लागवड करणारी मंडळी आहेत ती नागणेवाडीवरचे आहेत. तर सकाळी सोपान चव्हाण आहेत काय नाव तुम्ही सांगा मग. सोपान चव्हाण, राजू सुतार, शिवा भोसले आणि दिगंबर वाघ, या सगळ्या वाघांनी मिळून <laughs> नारळाची बाग लावायचं काम चालू आहे. आणि आज तारीख आहे 15 जून. आता ही आपण तारीख का घेतोय माहित आहे का? तर ह्या तारखेला आपण लागवड केलेली आहे आणि ह्या नारळाला सिंगापुरी ग्रीन डॉर्फ म्हणून कमी उंचीची व्हरायटी आहे की साधारणपणे ह्याला जी फळे येणार आहेत ती 3 ते 3.5 वर्षात फळे येणारी ही जात आहे. तर आजच्या लागणीपासून पुढच्या 3 वर्षात 3.5 वर्षात ह्या नारळाच्या बागेला फळं लागायला सुरुवात होतील आणि आपलं पहिलं उत्पन्न साधारणपणे 4 वर्षाच्या आत मिळेल. 3 3.5 वर्षात 4 वर्षात सुरुवात होईल आपली आणि मग त्याच्यानंतर एक एक वर्षानं वाढत जाईल. आणि यासाठी आम्ही तर मार्गदर्शनाला आहेच. आणि जी आपण पाठीमागे एक नारळाची झाडं लावली होती जुनी, रस्त्याकडनं 2 वळी लावली आहेत, तर त्या ठिकाणी किती नारळाला फुलं आलीत?
3.
3 नारळाला फुलं आलीत. येता येता आम्ही गाडीतनं एक दिसला आम्हाला नारळ, जाताना आम्ही तिकडे जाणार आहे. आणि किती वर्ष झालं लावून ते आपली झाडं?
ती साधारण 2 वर्ष.
2 वर्ष साधारणपणे झालेली आहेत. आणि त्या ठिकाणी नारळाला फुलं लागलेत आणि त्या जाती आहेत कमी उंचीच्या आहेत. सिंगापुरी ऑरेंज डॉर्फ आणि येलो डॉर्फ अशा 2 वेगवेगळ्या जाती तिथे लावलेल्या आहेत.
2 आहेत.
आणि ही जात आहे सिंगापुरी ग्रीन डॉर्फ मधली, की ह्याचं आपण शहाळ्यासाठी जर उत्पन्न घ्यायचं म्हणलं तर नारळाला फुलं लागल्यापासून 6 महिन्याच्या दरम्यान जो नारळ तयार होतो त्याला शहाळ्याचा नारळ म्हणतो. आणि हे शहाळ्याचे नारळ आपण फुलं लागल्यापासून 6 महिन्यात विकू शकतो. आणि जर परिपक्व नारळ पाणी खोबरं पाहिजे असेल तर आपल्याला परत त्या नारळाची वाढ अजून 6 महिने होऊ द्यावी लागते. म्हणजे फुलं लागल्यापासून 1 वर्ष आपल्याला तो नारळ झाडावरती ठेवला तर 1 वर्षाच्या नारळाचं आपल्याला खोबरं मिळू शकतो. तर अशा पद्धतीनं ही जी लागवड चालू आहे ती लाईन दोरीत व्यवस्थित उभ्या आडव्या लाईन बघून सकाळी आखणी केलेली आहे आणि सकाळपासून लागवड सुरू झालेली आहे आणि बरीचशी लागवड ह्यांनी उरकत आणलेली आहे. आणि हा पूर्ण प्लॉट आहे. तर इकडून आपल्याला जो नारळी झाडं दोन दिसत आहेत, तीन झाडं या ठिकाणी तात्पुरतं मला वाटतंय फार्म हाऊस बांधलेलं आहे. आणि इथून इकडची परत पश्चिम बाजूला जी झाडं आहेत पाठीमागं समोरच्या बाजूला त्या तिकडे एक पलीकडे दोन पेट्या दिसत आहेत, तर तिथंपर्यंत ही नारळाची लागवड जाणार आहे. आणि ही क्षेत्र किती आहे?
हे आता 1.75 एकर लावले आपण.
1.75 एकर, म्हणजे ह्या वर्षीचा प्लॅन आहे.
हा हा.
आणि परत उजव्या बाजूला जे इकडे राहते माझ्या पाठीमागं तर ते परत पुढच्या टप्प्यात होईल.
ते नंतर तेवढंच परत पुढच्या स्टेजला.
तर अशा ठिकाणी आपण लागवड करून आता आपण म्हणजे मी फक्त बघायसाठी आलोय किंवा मार्गदर्शनासाठी आलोय, ह्याच्या पुढचं मार्गदर्शन आपण करणारच आहे.
बरोबर.
आणि आतापर्यंतची सगळी झाडं आणि रोपं आम्ही तुम्हाला पुरवलेली आहेत.
हां. बरोबर.
आणि माझ्या मुलाचा तुमचा संपर्क जास्त आहे.
जास्त.
हां, तर तुमचं तुमचं काम चाललेलं असतंय. मी असं बाहेर कुठेतरी कामं करतो नाही असं नाही.
हां हां.
आता मी एक 8 दिवसापूर्वी वाईला जाऊन तिथे लागवड करून आलो होतो, नारळ आणि आंबा लागवड करून आलोय.
बरं बरं.
आता जाताना आपण ते वाटेतल्या झाडांचा एक व्हिडिओ घेऊ छोटासा.
चालेल. ठीक.
हे जे पाणी पडते ते रिटर्नचं पाणी आहे आणि या ठिकाणी विहीर आहे आणि विहीर आहे ती बांधीव विहीर आहे.
हे लावायचं आहे मी ती आता हे व्हिडिओ शूटिंगमुळे थांबवलं नसेल तर ते त्यांच्यापाशी थांबून उद्याही बघा आज हे कंटिन्यू करायला विचारायचं ह्याला.
तर हे पूर्ण लागवडीचे क्षेत्र आपल्याला दिसतंय.
मला परत ह्याला जायचं आहे वारीला, नंतर हे खतं बितं मग वरनं टाकून घेतो.
या बाजूला
वरण टाकून
काही झाडं लावली आहेत.
घेतो वरनं. हां, ते आळे आळे केल्यावरच करतो की.
या ठिकाणी उमराचं झाड दिसतंय.
हां.
आळी केल्यावर.
तुम्ही आहेत का ताते? बर बर बर. तात्याच्या शेतात दत्त मंदिर आहे आणि आत दत्तात्रय महाराज यांची छोटीशी मूर्ती आहे. अतिशय मस्त सुबक अशी मूर्ती आहे. तर आपण आज सकाळ सकाळी दर्शन घेऊन या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन झालेलं आपल्याला दत्तात्रय महाराजांचं, दत्तगुरूंचं. आणि या ठिकाणी जी गीतं चालू आहेत ती दत्तभक्ती वरती जी असलेली गीतं आहेत ती चालू आहेत. आणि या ठिकाणी यांचं फार्म हाऊस शेती आहे. तर समोरच्या बाजूला काही झाडं बकुळची लावलेली दिसत आहेत इकडं. आणि या बाजूला आहे वैरणीसाठी केलेली किंवा चाऱ्यासाठी केलेली ज्वारी आणि दुतर्फा नारळाच्या झाडांची लागवड आहे. आणि समोरच्या बाजूला आहेत त्या तात्यांच्या आई आहेत. तर असे या परिसरात आज मी पहिल्यांदाच आतल्या बाजूला आलोय. या बाजूनं पेन्सिल पाईनची लागवड केलेली आहे. तर ती आपल्याला समोरच्या बाजूला पेन्सिल पाईनची लागवड दिसते आणि या बाजूला आहे ती चाऱ्यासाठी केलेली ज्वारी.